बिंदास. औरंगाबाद जिल्ह्यामध्ये कन्नडमध्ये खैरे मताधिक्य राखणार आहेत की harsh vardhan_jadhav सर्व मते पळविणार आहेत, यावरती तर्क वितर्कांना उधाण आहेत. chandrkant khaire, Imtiaz Jaleel, Subhash Jhambar यांच्या उमेदवाऱ्या जाहीर होऊन ते प्रचाराला लागले आहेत. तर वेट अँड वॉचच्या भूमिकेत असलेले आमदार harsh vardhan_jadhav यांनी देखील आपल्या पक्षाकडून उमेदवारी अर्ज दाखल करण्याची घोषणा केली आहे. आमदार जाधव असलेल्या कन्नड सोयगाव विधानसभा मतदारसंघात खैरे यांना प्रत्येक लोकसभा निवडणुकीत मताधिक्य मिळाले आहेत, पण ही मतं आपल्याकडे वळविण्यासाठी जाधव यांनी शक्तिपणाला लावली आहे. खैरे कन्नडमधील मताधिक्य कायम राखतात की जाधव ती पळवतात, याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. औरंगाबाद लोकसभा मतदारसंघातून खैरे हे एकोणावीसशे नव्याण्णव ते दोन हजार चौदा असे सलग चार वेळा निवडून आले आहेत. या विजयात मतदारसंघातील कन्नड, गंगापूर, वैजापूर या तीन विधानसभा मतदारसंघाचा मोठा वाटा आहे. गेल्या दोन निवडणुकीतील आकडेवारीवर नजर टाकली तर खैरेंना कन्नड तालुक्यातील अनुक्रमे तेवीस हजार एकशे सत्तेचाळीस आणि एक्केचाळीस हजार पाचशे चोवीस एवढे मताधिक्य मिळाले आहेत. हीच परिस्थिती गंगापूर, वैजापूरमध्ये देखील पाहायला मिळाली. खैरेंना सातत्याने मताधिक्य मिळवून देणाऱ्या ग्रामीण भागातील या तीन मतदारसंघांपैकी सध्या कन्नड तालुक्यात त्यांच्यासमोर स्वपक्षाचे आमदार harsh vardhan_jadhav यांच्या बंडखोरीचे मोठे आव्हान असणार आहे. जाधव यांनी शिवसेनेला जय महाराष्ट्र करत शिवस्वराज्य बहुजन पक्षाची स्थापना केली आहे. खैरे यांच्या विरोधात निवडणूक लढवण्याची घोषणा केल्यानंतर त्यांनी संपूर्ण मतदारसंघ ढवळून काढला आहे. काँग्रेस, एम I am मैदानात असतानाही खरी लढत खैरे आणि माझ्यामध्ये होणार असल्याचा दावा जाधव हे करत आहेत. या पार्श्वभूमीवर गाफील न राहता खैरे यांनी कन्नडमधील मताधिक्य या निवडणुकीतही कायम राहावे यासाठी जोर लावला आहे. संपूर्ण मतदारसंघात प्रचार करताना खैरे यांनी कन्नड तालुक्याला काहीसं झुकतं माप दिल्याचं दिसतं. चोवीस आणि सत्तावीस मार्च या दोन टप्प्यात खैरेंनी कन्नडमध्ये प्रचाराचा धडाका लावला आहे. तालुकाध्यक्ष केतन काजे, उदयसिंग राजपूत यांच्यासह शिवसेनेच्या तालुक्यातील पदाधिकाऱ्यांवर गेल्या निवडणुकीपेक्षा यावेळी शिवसेनेला अधिक मताधिक्य मिळवून देण्याची जबाबदारी टाकण्यात आली आहे. वर्षभरापासून chandrkant khaire आणि harsh vardhan_jadhav यांच्यातील संघर्ष अधिकच तीव्र झाल्याचं पाहायला मिळालं होतं. या संघर्षाचे पडसाद मतांच्या रूपाने कसे उमटतात हे पाहणे आता अधिक महत्त्वाचे ठरणार आहेत. एक नजर टाकूया chandrkant khaire यांना मिळालेल्या मताधिक्यावर दोन हजार चौदाच्या नुसार. कन्नड तालुक्यातून एक्केचाळीस हजार पाचशे चोवीसाचं मतांचं मताधिक्य मिळालं होतं. गंगापूरमधून चाळीस हजार पाचशे पंच्याऐंशी तर वैजापूरमधून एकोणपन्नास हजार बेचाळीस म्हणजे सर्वाधिक जास्त मताधिक्य वैजापूर तालुक्यातून खैरे यांना मिळालं होतं. मध्य विभागातून एकोणावीसशे तीस तर पश्चिम विभागातून एकोणावीस एकोणतीस हजार आठशे अडतीस तर पूर्व औरंगाबाद विभागातून तेहतीसशे अठ्याहत्तर मतांचं मताधिक्य chandrkant khaire यांना मिळत ते विजयी झाले होते. मात्र आगामी निवडणूक जवळजवळ ज्याप्रमाणे येत आहे तर त्याचप्रमाणे संघर्षाची तीव्रता वाढत असून जाधव विरोधात खैरे वातावरण अधिकच तापतंय.
अपडेट करिता पाहत रहा एम एच बिंदास न्यूज. लवकरच नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत. Bureau report, M H Bindass news, Aurangabad.